तो आला इकडे इकडे इकडे.
पेटल तेव्हा कधी.
तर अजून एक सांगायला आवडेल, प्रथमेशचा आता एक नवीन गाणं येतोय, माझ्या काय
माझ्या नावाचं बांधीनं टोरलं.
त्यावेळेला ह्यांनी आमची शूट करताना कॅमेरा बंद केलेला.
नाही.
आज आम्ही नमनाला आलोय, प्लस आमचा मीटअप पण आहे हा. दोन्ही कार्यक्रम आहेत.
दोन्ही कार्यक्रम आहेत. गावी गेल्यावर फोन पण करत नाही.
कढीपत्ता आणलाय तुला.
कढीपत्ता. नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या युट्यूब चॅनल वरती. आणि सोबत आणि आपल्या सोबत आहे राहुल्या, खास आलेला आहे.
लागतं सारखं रे. मगापासून ते तिकीट देत होता, आता त्याचं काम बजून इकडे आलाय तो आता व्हिडिओ.
तर खास निखिलच्या शो साठी आलाय गावावरून. कसं वाटतंय येऊन आज इकडे?
मस्त एकदम, सगळेजण भेटतात आहे भरपूर जण, मला तर लपायला लागणार आहे.
तर मित्रांनो, आपण अगोदरच्या शोला पण व्हिडिओ बनवले होते, पण आज काय बिहाइंड the scene दाखवणार नाही, पण आपले बरेचसे युट्यूबर मित्र आलेले आहेत, त्यांना भेटवून मात्र देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप सारे चांगले चांगले युट्यूबर बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता आहे ना आम्हाला आहे ना इकडे तिकीट काउंटरला बसवलेलं आहे. माझ्यासोबत संकेत आहे. संकेत, तुझा पण चॅनल आहे ना?
कोकणी बारक्या.
कोकणी बारक्या संकेतचा चॅनल आहे. आणि आता आहे ना आम्ही इकडे ना तिकीट काउंटरला बसलोय. आणि हे बघा, आपला मित्र आलेला आहे सुशांत, Naman बघायला सुट्टी घेऊन खास तिकीटसाठी बसलोय काउंटरला. आता जरा काम करतो, परत भेटू नंतर. फोटोग्राफर बघा आमचा कसा फोटो काढतोय. हा हा आणि इकडे आहे आपला कोकणचा रमेश कोकणी बाळू. आणि ह्या माणसाची ओळख करून द्यायची अजिबात गरज नाही.
आज आम्ही नमनाला आलोय, प्लस आमचा मीटअप पण आहे हा. दोन्ही कार्यक्रम आहेत.
दोन्ही कार्यक्रम आहेत. तर दादा सहपत्नीक आज नमनाला आलेला आहे. कसं वाटतंय आज येऊन?
एकदम भारी, जबरदस्त. आम्ही सगळ्यात मला वाटतं पहिलं आलो इकडे, बोललो सगळ्यात पहिलं जाऊया, सगळेजण भेटतील, निवांत बोलता येईल, गप्पा करता येतील, छान वाटतंय. आणि तिकीट काउंटरवरती आता सचिन भाऊ बसलेला, बोला 2 तिकीट द्या मला, काय देत नाही.
ऑलरेडी तुमचे तिकीट बुक आहे, पण छान वाटतं आज सगळे भेटतायत. खरंच तू म्हणाल्याप्रमाणे आज असं वाटतं की आपल्या कोकणातल्या युट्यूबर लोकांचा मीटअपच आहे, अशी एक भावना निर्माण झालेली आहे. तर बघा तिकडे रमेश आहे आणि इकडे सगळेच मित्र आलेले आहेत, तर खूप छान वाटतंय. दादा thank you, मस्त वाटलं. बऱ्याच दिवसांनी भेटतोय आपण खरं तर.
आपण फोनवरती असतो, भेटणं कमी होतं.
गेलो ना विटीला का तुमची आठवण येते.
हा ना, बरेच दिवस मला वाटतं तुम्ही बरेच दिवस विटीला आलात नाही.
फोर्टला गेलेलो, आताच गेलेलो, पण तेव्हा मला वाटतं आम्ही गडबडीत होतो आणि उशिरा गेलेलो.
अच्छा,
पण नेक्स्ट टाइम भेटू.
तर आपण पण भेटू, नक्कीच भेटू.
भेटूया भेटूया नक्कीच.
सोबत आहे आपला किशोर भाऊ, खास निखिलचा म्हणजे नमनसाठी आलेला आहे.
खास बघायला आलोय.
हा, पहिल्यांदा तर खरंच तुझी छोट्या वयाची मोठी स्वप्न खूप छान सिरियल होती आणि खूप खूप मस्त वाटतं बघून. आणि आज तू नमनसाठी आलाय, कसं वाटतं इकडे?
नाही, खास म्हणजे Naman ही लोककला मला खूप आवडते. शिवाय मी कोकणातला आहे, रत्नागिरीचा. Naman म्हणजे जवळच आहे. आता कोकणी निखिल Naman करतोय, त्यात पेंद्या सुद्धा मग काहीतरी एक रोल करतोय, तर बघायला मिळालोय खास. म्हणजे लोकांना मी हसवतो, निखिलही हसवतो, आणि आज स्वतः मी असणार आहे निखिलला बघून.
तर मला एवढं विचारायचं आहे की तू कधी नमनमध्ये काम केलंय का?
नाही नाही, मी नमनमध्ये कधी काम केलं नाहीये, पण मला Naman आवडतं.
अच्छा.
नमनमध्ये काम केलं नाहीये, पण करू शकतो भविष्यात.
करायची इच्छा तर भारी वाटलं भावा तुला भेटून आणि असंच चांगलं चांगलं काम करा आणि आमचं मनोरंजन करत राहा.
नक्की आहे आहे. नक्की नक्की, मी असंच काम करत राहीन, पण तुमचं प्रेम असंच पाठीशी राहू दे हीच अपेक्षा.
Thank you. तर मित्रांनो सोबत आहे रावल्या. रावल्या काय बोलशील आज?
काय दादा मला विसरलास?
याला तू विसरलास, गावी गेल्यावर फोन पण करत नाही.
कढीपत्ता आणलाय तुला.
कढीपत्ता आणला. तर आज रमेश पुन्हा एकदा तो आलेला आहे, कसं वाटतंय?
कारण आजचा शो पहिला शो फुल झाला, हाऊसफुल. आजचा पण हाऊसफुल आणि कोकणची लोककला आहे, आवड आहे, त्यामुळे आलोय.
नक्कीच. तर भावा सांग तुझ्या युट्यूब चॅनल बद्दल.
माझं यूट्यूब चॅनल आहे मोरे ब्लॉग्स नावाचं. त्यावरती मी फॅमिलीशी रिलेटेड कंटेंट, म्हणजे आम्ही कुठे बाहेर गेलो, कोणत्या कार्यक्रमाला गेलो, माझ्या मम्मीचे रेसिपीज असतात, तसे आम्ही व्हिडिओ दाखवतो, रील्स असतात, शॉर्ट्स असतात. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नक्की व्हिजिट द्या, तुम्हाला व्हिडिओ आवडतीलच अशी मी आशा करतो.
आणि हे बघा इकडे आहे ना सगळे रिकाम टेकडे आहेत. हा बाळू, अरे बाळू कसा आहे, कसा आहे?
खूप लांबून आलो मी, दमलो.
दमलास? काय सांगशील आज?
हा, आज आपल्या भावाचा कार्यक्रम आहे. पहिल्या कार्यक्रमाला यायला भेटला नाही, पण आता आपला भाऊ खदलवणार आहे, आपला 100% माहिती आहे.
नक्की.
हा, आणि भावाने तो कव्हर लावलाय ना, पिंकी हल्दीला गेलेलास काय?
कोण पिंकी? तुला पिंकी कोण आठवले मग?
पिंकी बघ कव्हर बघ.
तर हे ना, हे आपली पूर्ण टीम आहे. खरं तर असं वाटतंय ना आज इथं युट्यूबर लोकांचा मीटअपच आहे असं वाटतोय. आणि तो आले इकडे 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 वाटतंय की नाही आज युट्यूबर लोकांचा मीटअप आहे. तर खास खास कोकणात, खास आपला कोकणातला युट्यूबच्या दुनियेतील उगवता तारा.
कुठला तारा? हिरा.
तारा.
पेटल तेव्हा कधी
पण ह्या ताराला अजून तारा भेटली नाही. आणि जर व्हिडिओ कोण बघत असाल, कोण इच्छुक असेल तर नक्की कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करून सांगा. आम्ही माहिती आजीपर्यंत पोहोचवू नक्की.
याची बातमी वहिनीपर्यंत पोहोचवायला लागणार.
एक नंबर, एक नंबर.
रील्स टाकला नाही.
बघा इकडे आपले सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत सगळे.
सबस्क्रायबर आणि ब्लॉगर पण दोघं पण.
अच्छा, काय नाव आहे चॅनलचं?
आणि मी कोकणी अनिकेत.
आम्ही Kokankar. अच्छा, thank you, thank you.
तुला मी मेसेज पण केलेला, मेन्शन बॅक पण केलेला तुला.
अच्छा अच्छा. ए भावा, संकेत, तिकीट मिळेल काय?
आहेत ना, किती पाहिजे तुम्हाला?
हा, किती तिकीट बाकी आहेत?
तुमच्यासाठी स्पेशल ठेवलेलं आहे, पाहिजे तेवढं आहे.
आहेत ना? नक्की नक्की ठेव माझ्यासाठी. आपला भाव प्रथमेश परत एकदा भेटलेला आहे सेकंड शो, आणि पहिल्या शोला जबरदस्त खदलवलेले आहे. कसा होता त्या दिवशीचा एक्सपिरियन्स? परत भेटलो नाही.
त्या दिवशी तर खतरनाक झाला.
हा हा
आज सेकंड परफॉर्मन्स आहे. यार, पब्लिकचा जो काही रिस्पॉन्स होता ना, त्याच्यानुसार असं वाटलं की यार पुन्हा त्याच एनर्जीने करायचा परफॉर्मन्स.
हा,
आणि आज पण जरा थोडाफार खदलवण्याचा प्रयत्न करणार.
थोडाफार ना, तुम्ही जास्तच खदलवणार.
खदलवणार तर आहेच, कारण कोकणी माणूस खदलावायलाच आहे.
हा, ते तर आहे.
खदलवणार. आणि खरंच तुझे काय काय रिॲक्शन होते ना, अफलातून होत्या, म्हणजे त्या सरण्याच्या वगैरे खतरनाक खतरनाक होत्या.
आता तू हे ठेव त्यांना, सस्पेन्स ठेव तू लगेच.
हा, सस्पेन्स सस्पेन्स सस्पेन्स. आणि भावा, काय म्हणणार तुझ्या चॅनलचं नाव?
माझं नाव कोकणी, मी कोकणी अनिकेत.
मी कोकणी. आणि कारण तुझा पण चॅनल आहे ना, आम्ही कोकणकर.
हा, आम्ही कोकणकर.
आपल्याला यांच्याकडून शुभेच्छा भेटल्या, सचिन दादाकडून शुभेच्छा भेटल्या.
अरे आम्ही कोकणकर अजून एक आहे. Thank you, शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आणि इकडे इकडे आहे ना, भावाचा बर्थडे, आमच्या दोन भावांचा बर्थडे आहे. वाटला कोकणी युट्यूबरची जत्रा इकडे भरलेली आहे. सगळ्या मेले सगळे कोकणातले युट्यूबर जत्रेला आलेले आहेत आज.
मागच्या वेळेस करायला लागली होती, आता बारीक करून आले फक्त. सांगू नका,
<laughs> सांगू नका, सांगू नका.
मी बारीक करून आले फक्त.
सो वाट लाव रे आणि बाहेर पेट. सो तर मित्रांनो आहे ना, परत एकदा आज पण दुसऱ्या मित्रांचा बर्थडे आहे, तर त्याचा देखील सेलिब्रेशन आहे. हा थिएटर म्हणजे आमच्या बर्थडेचा सेलिब्रेशनचा अड्डा झालेला आहे. तर अजून एक सांगायला आवडेल, प्रथमेशचा आता एक नवीन गाणं येतोय, माझ्या काय
माझ्या नावाचं बांधीनं टोरलं, हे लवकरच गाणं येतंय. 2 दिवसापूर्वी शूट कंप्लीट झालंय आणि त्याच्यामध्ये सिद्धी सांडिये म्हणजेच नांदगावची राधा ही फेमस आहे, तर ती सुद्धा आहे आणि मी स्वतः प्रथमेश पवार सुद्धा आहे.
आणि लेखन आहे विकास लांबोरे सरांचं.
विकास लांबोरे सरांचा आहे.
हा, तर जबरदस्त गाणं असणार आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही. आणि तुला प्रथमेश तुझ्या पुढील सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहा.
Yes, thank you.
अरे सोड रे, तुझ्याकडे लायटर कसा? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you. जत्रा जत्रा युट्यूबर लोकांची. बाबा बाबा बाबा, सगळ्यांचे एकमेकांना उद्या व्हिडिओ बघतानाच होते. फायनली भेटलेला आहे आपला भाव Kiran pashte. आणि आम्ही एकदा भेटलेलो, जवळपास वर्ष झालं असेल ना, नेरूलला भेटलेलो.
हो, वर्ष झालं. फर्स्ट टाइम भेटलो, निखिलला पण फर्स्ट टाइम भेटलो त्यावेळी.
हा, आणि त्यावेळी एवढी खास ओळख नव्हती, म्हणजे हाय हॅलो पुरतं आपण भेटलेलो पण.
हा, हो हो. आणि 10 वेळा ह्यांनी आमची शूट करताना कॅमेरा बंद केलेला.
हा पण खूप मस्त वाटतं. आणि आज सगळेच कोकणातले युट्यूबर इकडे आहेत, एक जत्रेचं स्वरूप आलेलं, तर भारी वाटतं.
हो. हा, हो हो.
आणि आता इंटरव्हल झालाय आणि भेटलाय. मगाशी मी तर तिकडे काउंटरला होतो, पण कसं वाटलं तुला निखिलचं?
मस्त मस्त. पहिला निखिल आणि मावशीचा रोल छान वाटला. त्यानंतर मी फर्स्ट टाइम बघितलं Naman काय असतं, कारण कोकणातलं असून मला आमच्या इथे नसतं असं काय. लहानपणापासून ऐकलेलं Naman Naman, पण काय आहे ते आता आज बघितलं.
तर किरण दादाचे आहे ना 5 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याच्याबद्दल तर पहिल्यांदा अभिनंदन.
Thank you, thank you.
कारण का आपण शुभेच्छा देतच असतो ग्रुपवर म्हणा, व्हॉट्सअपवर पण भेटल्यानंतर शुभेच्छा दिल्या पाहिजे. आणि लवकरच मिलियन होऊ दे आणि जंगी पार्टीचं आयोजन कर, म्हणजे मिलियनला नक्की जंगी पार्टी.
अरे होतील. नक्की मिलियनला करू आपण.
5 लाख झाले तेव्हा आले, 500 केला, गाणं सॉंग आलं, पण ज्यावेळी मिलियन होतील ना तेव्हा आणखीन काहीतरी जबरदस्त जल्लोष असणार आहे आणि खतरनाक असणार आहे,
500 केला. हो, तेव्हा पण एक सॉन्ग असेल.
मला तर वाटते पिक्चर येऊ दे.
<laughs> मोठी स्टोरी येणार. तर भारी वाटलं भेटून हा, आणि मस्त वाटलं.
Thank you, thank you, thank you.
घरी जायला खूप उशीर झाला, 2 वाजले वगैरे, आणि आता सकाळी ऑफिसला आलोय. तर या व्हिडिओचा एंड करतोय. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटतील. तर भेटू कुठला तरी अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.